मानव सेवा हीच ईश्वर सेवा आहे असे मानणारे विट्यातील कल्पतरू उद्योग समूहाचे युवा उद्योजक श्री विशाल शेठ कदम गेली 8 वर्ष म्हणजेच 2015पासून क्षयरुग्णांची सेवा करत आहेत. गेल्या 8 वर्षापासून ते तालुक्यातील प्रत्येक टीबी रुग्णाला दत्तक घेत असून त्याचा सर्व खर्च स्वतः करत आहेत. त्यांना चांगल्या प्रकारे पोषण आहार, खुराक तसेच गरजू रुग्णांना वर्षाचा किराणा माल भरून देत आहेत. ते स्वतः जिल्हा रुग्णालयातून खानापूर तालुक्यातील क्षयरुग्णांची लिस्ट मागून त्यांना परस्पर खुराक, औषध व किराणा माल देत आहेत. 24 मार्च हा जागतिक क्षयरोग दिन म्हणून साजरा केला जातो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2025पर्यंत देश टीबीमुक्त करण्याचा कालबद्ध कार्यक्रम निश्चित केला आहे. सध्या श्री विशाल शेठ कदम यांच्याकडून 22 रुग्णांना दत्तक घेतल्यापासून त्यामध्ये तासगाव, खानापूर, कडेगाव तालुक्यातील रुग्ण आहेत. गेल्या वर्षी 24 मार्च रोजी माननीय जिल्हाधिकारी श्री राजा दयानिधी यांनी त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. प्रतिनिधींनी त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी जाणीवपूर्वक प्रसिद्धीपासून दूर राहण्याचा प्रयत्न केला. अतिशय निस्वार्थीपणे ते हे कार्य करत असून आयुष्यभर टीबी रुग्णांसाठी काम करणार असून माझ्या पश्चात हे काम सुरू राहील अशी तरतूद मी केली आहे असे त्यांनी सांगितले. भविष्यात टीबी रुग्णांसाठी निवासस्थानही बांधण्याचा त्यांचा मनोदय असल्याचेही त्यांनी सांगितले, जेणेकरून रुग्णांच्या नातेवाईकांना टीबीची लागण होऊ नये. आमच्या चॅनलच्या माध्यमातून त्यांनी खानापूर, कडेगाव, तासगाव, पलूस या तालुक्यातील टीबी रुग्णांना मदतीसाठी त्यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन केले आहे.